नमस्कार, स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. हे बघा, प्रणवी आणि मी चाललोय. आज शनिवार आहे तर संभवला आणायला चाललोय माझ्या मुलाला. काय काढतेस? किती जंगल आहे साईडने बघा, बघू शकता किती जंगल आहे साईडने, सगळं जंगल जंगल आहे. आणि इथे एवढा मोठा अजगर आहे माहिती आहे का, खूप मोठा अजगर आहे. रात्रीचं दोन तीन वेळा दोघा तिघांनी बघितले, त्यामुळं दिवसाचं नसतं काय, पण रात्रीचंच बघितलंय. काय म्हणे रात्रीचंच बाहेर निघतो, काय माहिती आता. साप तर बघितलंय मी इथे एक दोन वेळा, पण सगळं जंगल आहे बघा रस्त्याने, बघू शकता सगळं जंगल आहे, दिसतंय का? आणि बघा हाताला धरले पिलूला आणि चालली. जंगल व जंगल. आज लवकर शाळा सुटणार आहे पावणे पाचलाच, म्हणून आज लवकरच निघाली मी. प्रणवी जरा हळूहळू चालेपर्यंत उशीर लागतो ना, म्हणून हळूहळू चालेपर्यंत आम्हाला वेळ लागतो, आहे की नाही प्रणवी? मग आता इथं पुढे आल्यावर घर आहेत बघा. नदीला पाणी नाही ना तर लय वास येतोय घाण, पूर्ण पाणी आटलंय नदीचं. हां हम्म. शाळेत आणायला नाही नाही गेली? झालं सगळं सामान लावून?
ते लावायचं फक्त धुवून टाकला.
मग हा का?
इकडचे रूम साफ करून घेतले.
आता लागतो त्या वहिनी गेल्या, त्यांनी रूम चेंज केली ना, त्यांनी रूम चेंज केली इथली, दुसरीकडे रूम घेतली आहे. विचारलं त्यांना सामान वगैरे लावलं का नाही. आता बिल्डिंग कुठे दिसायला लागली बघा. ते गेल्या तिकडं पुढे. बाहेर येऊन व्हिडिओ बनवायचं म्हटल्यावर लय अवघड असते. गावा ठिकाणी तर तुम्हाला माहितीच आहे. असं शेतात वगैरे, शेत काही लोकांचं म्हणणं आहे बाहेरचे व्हिडिओ बनवा, तर शेतात वगैरे गेल्यानंतर ठीक आहे बनवू शकतो. आता आले हायवेला, Bombay Pune highway, Mumbai Pune highway road आहे हा. सारख्या गाड्या चालू असतात. सबसे तुमसे मिलने के बाद गाड्या गाड्या कसं कसं होतं, गाड्यांची एवढी भीती वाटते. अरे मातीतनं बुटं इकडं लोक. मी आज सगळ्या चपला धुतल्यात बरं का, सगळ्या चपला धुवून काढल्यात बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, प्रणवीची बुटं धुतली, माझी पण, आमचे म्हणजे सगळे बुटं धु चपला धुतल्यात आज. संभवची पण ती त्या दिवशी गेला होता सलीला, ती पण बुटं एकदम चिखलातून आणली ती सगळी मातीतून धुळीतून ती धुतली. प्रणवीची बुटं बघा आत्ता धुवून आणली आहेत, धुतलेत सकाळी आणि वाळत टाकून चांगलं मस्तपैकी, तर लगेच डाग <laughs> बसवला आणि चिखलात आणला कुठला काय माहिती. आणि मी पण धुतले माझे. अरे भीती वाटते ना रस्त्याने व्हिडिओ करायला, गाड्या घोड्यात ना. तिथे बघ गुरं बैल बघा केवढा आहे, गुरं कुत्री गाड्या, त्यामुळे खूप भीती वाटते मला तर रस्त्याने व्हिडिओ करायला. आणि व्हिडिओ करत नाही. आणि ही आहे ना शक्यतो सो पिल्लू असते ना बरोबर, त्यामुळे अजून थोडी भीती वाटते मला. हे बघा नदीला काहीच नाही पाणी आमच्या, नदी पूर्ण ही झाली बघा. आहे का ब्रिजवरनं चालले मी. हे बघा काहीच नाही नदीला पाणी. आणि जर पाऊस लागला तर बापरे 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 <laughs> रूम खाली करायला लागते, सगळं सामान शिफ्ट करावं लागतं, एवढा असते मग. हा बघा केवढा मोठा बैल इथं भूबाई बाबा, मला तर लय वाटते. हा बैल आहे पण इथं इकडून जायला पाहिजे ह्या साईडने, ह्या साईडने जाऊया. हा बघा बघितलं का केवढा मोठा बैल आहे बघू. अयो हो, इकडून एवढा लांबून यायला झालंय मला. इथे आहे प्रणवी. प्रणवी प्रणवीचे पण माझे हाल हाल होता तो. काय करायचं, संघर्ष करावाच लागतो जीवनात, संघर्ष आहे, पण कधी हार मानणार नाही मी संघर्ष करताना. हम्म. कधीच हार मानणार नाही. चला बाय बाय सगळ्यांना, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.